मी शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून सरकारमधनं राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आढावा घेण्यासाठी, प्रामुख्याने मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या ठिकाणचे आढावे घेण्यासाठी मला पाठवलेलं आहे. आज प्रत्यक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर, शेतामध्ये गेल्यानंतर आज जी पिकाची परिस्थिती बघितलेली आहे, तर 100% उत्पन्न आज शेतकऱ्याचं बुडलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून मदत पुनर्वसन विभागाकडनं आपल्याला काय मदत करता येऊ शकते, त्याच्यासाठी लागणारे पंचनामे किती असतील, जीवितहानी किती झालेली आहे, गुरांचं नुकसान किती झालेलं आहे, विजेचे खांब पडले असतील, तारा तुटलेल्या असतील, त्या बाबतीमध्ये कारवाई आता ऊर्जा विभागाकडनं काय चाललेली आहे, प्रामुख्याने ह्या गोष्टीने अति तातडीच्या ज्या करायच्या आहेत त्या आज केलेल्या आहेत. नांदेड जिल्ह्यामधला जो मी काय आता अहवाल घेतला, जवळपास 4.5 लाख हेक्टर पर्यंत जमिनीचं नुकसान झालेल्याचं मला आतापर्यंत निदर्शनास आलेलं आहे. आता हे सर्व पंचनामे 4.5 लाख हेक्टर होतात किंवा कमी होतात किंवा जास्त होतात, हे अंतिम पंचनामे त्यांचे एकदा माझ्याकडे प्रारूप त्यांनी साधारण अंदाज सांगितलेला आहे, परंतु अंतिम पंचनामे झाल्यानंतरच हा आकडा आपल्याला कळेल आणि मग त्यानंतर राज्यातली सगळी यादी एकदा तयार झाल्यानंतर एकत्रित आपल्याला आपल्या विभागाकडनं, मदत पुनर्वसन विभागाकडनं किती तरतूद करावी लागेल, पुढची कारवाई लगेच.
Sir, SDRF.